तेरा डिसेंबर दोन हजार एक राजधानी दिल्लीतील वातावरण गुलाबी थंडीने गारटलं होतं. दिल्लीकरांसाठी ही सकाळ नेहमीची असली तरी संसदेतील संसद चर्चेने संसदेचं वातावरण मात्र गरमागरम झालं होतं. संसदेचे सिक्युरिटी उन्हात उभे राहून थंडीची मजा घेत होते. कुणालाच पुसटची सुद्धा कल्पना नव्हती की आज देशाच्या लोकतंत्राच्या मंदिरात काहीतरी भयानक होणार आहे. असं भयानक की पूर्ण जगाला यामुळे झकझोर करून सोडलं. सरकार आणि विपक्षी पार्टीमध्ये ताबूत घोटाळ्यावरून तिखे सवाल जवाब चालू होते आणि थोड्याच वेळात हे सवाल जवाब आता जोरदार हंगाम्यात रूपांतर झाले आणि हे सरकार आणि विपक्षी पार्टीमधील खडाजंगी आता जोरदार हंगाम्यात बदलून गेली. संसद प्रतिनिधींच्या गोंधळामुळे स्पीकरने चाळीस मिनिटांसाठी संसद कार्यवाही स्थगित केली, ज्यानंतर पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी आणि अपोजिशन लीडर सोनिया गांधी आपल्या काफिल्यासोबत आपापल्या सरकारी बंगल्याकडे रवाना झाल्या. बरेच मोठे नेते आणि मंत्री सुद्धा आपापल्या सरकारी आवासाकडे निघून गेले, पण अजून सुद्धा पार्लमेंटमध्येच काही मोठे नेते आणि मंत्री तिथंच बसून होते. त्यामध्ये होम मिनिस्टर लालकृष्ण अडवाणी, सुषमा स्वराज, अरुण जेटली यांच्यासहित दोनशे पेक्षा जास्त पार्लमेंट मेंबर पार्लमेंटमध्येच आपापल्या कामात व्यस्त होते, तर काही जण कॅन्टीन आणि लायब्ररीमध्ये बसून आनंद घेत होते. पण यापैकी कुणालाच येणाऱ्या काळाची जरासुद्धा भनक नव्हती. या सगळ्यामध्येच व्हाईस प्रेसिडेंट कृष्णकांतजी संसदेमधून आपल्या सरकारी आवासाकडे जायला निघाले. त्यांची वाट पाहत संसदेच्या बिल्डिंगजवळ त्यांच्या काफिल्याच्या गाड्या कृष्णकांतजी यांची वाट पाहत सज्ज उभ्या होत्या. व्हाईस प्रेसिडेंट गेट नंबर अकरा मधून बाहेर पडून आपल्या गाड्यांकडे निघाले. कृष्णकांतजी निघाल्यानंतर सिक्युरिटी सर्व्हिसेसचे गार्ड आपापली पोझिशन घेऊन तयार उभे होते आणि अगदी त्याच वेळेस अकरा वाजून चाळीस मिनिटांनी एक पांढऱ्या रंगाची ब्रँड अँबॅसेडर गाडी पार्लमेंटच्या आतमध्ये दाखल झाली. तसं पाहिलं तर एखादा आम आदमी विनापरवाना पार्लमेंटमध्ये येऊ शकत नाही, त्यासाठी जागोजागी बॅरिकेड्स लावून तपासणी केली जाते. पण या गाडीवर लाल दिवा बसून सिक्युरिटी फोर्सच्या डोळ्यात दिवसा ढवळ्या धुळफेक झालेली. या गाडीच्या वर लाल दिवा आणि काचेवर होम मिनिस्ट्रीच्या स्टिकर लावला गेल्यामुळे ही सरकारी गाडी समजून ही गाडी सहज आत आली पण गाडी पार्लमेंटच्या आत घुसताच ड्रायव्हरने गाडीचा स्पीड वाढवला आणि गाडी फास्ट चालवत गेट नंबर एकच्या दिशेने सुसाट निघाला. त्याचवेळी on duty C R P F constable Kamlesh कुमारीला या गाडीच्या स्पीडमुळे संशय आला. तिने आपल्या टीममेट असणारे सेक्युरिटी जे पी यादवला ही गाडी रोखण्यासंदर्भात सांगितले. पण गाडी एवढी फास्ट होती की ड्रायव्हरला ही गाडी थांबवणं सहज शक्य झालं नाही आणि ही गाडी पार्लमेंट बाहेर उभ्या असलेल्या व्हाईस प्रेसिडेंटच्या गाडीला पाठीमागून जाऊन धडकली आणि ती तिथंच जाऊन उभी राहिली. आणि याच वेळी काही कामासाठी व्हाईस प्रेसिडेंट कृष्णकांतजी पुन्हा संसदेमध्ये गेले होते. गाडी उभी राहताच त्यामधून A K forty seven grenade launcher घेऊन पाच आतंकवादी खाली उतरले. उतरताच त्यांनी जवळच असलेल्या कमलेश कुमारी आणि एका गार्डला आपला निशाणा बनवला. एवढ्यात जे पी यादव त्यांना रोखण्यासाठी रायफल घेऊन पुढे आले, पण त्यांना सुद्धा या आतंकवाद्यांनी आपला निशाणा बनवलं. पण या अगोदरच जे पी यादवांनी आपल्या साहसाचा परिचय देताना सेक्युरिटी अलार्म वाजवला. त्यामुळे बाकी गार्ड आता सज्ज झाले आणि त्यांनी आता संभावित धोका ओळखून आपापली पोझिशन घेतली. या आतंकवाद्यांसोबत वेगवेगळ्या प्रकारचे हत्यारं आणि आता त्यांचं टार्गेट होतं संसदेच्या गेटमध्ये आत जाऊन सगळ्या खासदारांना ओलीस ठेवणं. संसदेच्या गेटकडे आत जाताना त्यांनी हवाई फायर करायला चालू केलं. पूर्ण संसद भवन या गोळ्यांच्या आवाजाने हादरून गेलं. आतमधील खासदारांना अजूनही बाहेर काय चाललंय याचा काहीच अतापिता नव्हता. त्यांना आवाज तर येत होता, पण बाहेर नेहमीप्रमाणे खासदारांचं प्रोटेस्ट चाललंय असं समजून त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. आणि त्याचवेळी संसदीय कार्यमंत्री प्रमोद महाजन यांच्या फोनची बेल वाजली. फोन उचलताच त्यांच्या पायाखालची वाळू सरकली. दोन मिनिटं तर त्यांना विश्वासच बसला नाही की पार्लमेंटवर हल्ला झालाय आणि तोही दहशतवादी हल्ला. माहिती मिळताच प्रमोद महाजनांनी हल्ल्याची माहिती संसदेतील खासदारांना दिली आणि एकच गोंधळ सुरू झाला.
जे पी यादवने शेवटचा श्वास घेण्याअगोदर सेक्युरिटी अलार्म वाजवल्यामुळे बाकी जवान हरकतमध्ये आले आणि त्यांनी संसद भवनाच्या सर्व खिडक्या आणि दरवाजे बंद केले. त्यामुळे आतंकी चिडून तुफान फायरिंग करू लागले. फायरिंग करत करतच ते गेट नंबर अकराकडे जाऊ लागले. आता दहशतवाद्यांनी एका गटात तीन तर एका गटात दोन अशी विभागणी करून पुढे पुढे सरकू लागले. पण पुढे जात असतानाच अगोदरच पोझिशन घेऊन बसलेल्या सीआरपीएफ कॉन्स्टेबल संतोष कुमारने झाडाच्या आड लपून एक एक आतंकी टिपायला चालू केलं. कुणीकडून फायरिंग होते हे न समजल्यामुळे संतोष कुमारने तिन्ही आतंकी यमसदनी पाठवले. आतापर्यंत तीन आतंकी मारले तरी अजूनही दोन आतंकी जिवंत होते. ते हळूहळू गेट नंबर पाच कडे सरकू लागले.
दिल्ली पोलिसांनी एक आतंकी टप्प्यात येताच वाजवला, पण अजूनही एक आतंकी संसद भवनाच्या परिसरातच होता. इंडियन सिक्युरिटी फोर्सने सगळ्या बाजूने आपल्याला घेरल्यामुळे आपण जास्त वेळ जिवंत राहू शकत नाहीत म्हणून त्याने गेट नंबर एक कडे जाऊन जास्तीत जास्त नुकसान करण्याच्या हेतूने स्वतःला ब्लास्ट करून उडवून दिले. यामुळे संसद परिसरात धूर आणि रक्ताचा सडा पडला. संसद परिसरात आतंकी घुसल्याची बातमी मीडियामधून लाईव्ह टेलिकास्ट होऊ लागली, पण नेमके किती दहशतवादी आतमध्ये घुसलेत याची नेमकी माहिती कुणालाच नसल्यामुळे पुढे मात्र कुणीच जात नव्हतं. शेवटी अर्धा तास झाला तरी आतून फायरिंगचा आवाज न आल्यामुळे सेक्युरिटी फोर्सेसचे जवान हळूहळू पुढे जाऊ लागले आणि जवानांनी सगळे दहशतवादी मारल्याची खात्री केली. त्यानंतर अँब्युलन्सची एक एक गाडी आवाज करत जखमी व्यक्तींना दवाखान्याकडे घेऊन जाऊ लागली. जवळजवळ पंचेचाळीस मिनिटे चाललेल्या या ऑपरेशनमध्ये संसद सुरक्षा जवान आणि दिल्ली पोलीस यांनी जीवाची बाजी लावून आतंकाचा हा डाव हाणून पाडला होता आणि पाच आतंक्यांना यमसदनी पाठवलं. पण या लढाईत दिल्ली पोलीसचे सहा पोलीस ऑफिसर आणि दोन संसद सुरक्षा जवान वीरता आणि साहसाचे प्रदर्शन करताना शहीद झाले. या अनपेक्षित हल्ल्याबाबत कुणालाच काही माहिती नव्हती. त्यामुळे हल्ला करणारे लोक कोण आहेत, ते कुठून आले याबाबत कोणालाच काही स्पष्ट माहिती नव्हती. पण त्यांच्या जवळच्या सगळ्या सामानावरून ते पाकिस्तानी आतंकी असल्याचे नंतर समजलं. सगळ्या आतंक्यांकडे बॅगमध्ये ड्रायफ्रूट होते. त्यावरून त्यांना संसदेवर हल्ला करून खासदारांना ओलीस ठेवून भारत सरकारसोबत काही मागण्या मंजूर करून घ्यायच्या होत्या. इन्व्हेस्टिगेशनमध्ये मसूद अझर, अफजल गुरु यांची नावे या प्रकरणात समोर आली. पुढे दोष सिद्ध होऊन या प्रकरणावरूनच अफजल गुरुला फाशी दिली गेली. तर मंडळी, अशा प्रकारे लोकशाहीचे मंदिर असलेल्या संसदेवरचा हल्ला आपल्या या जाबाज जवानांनी हाणून पाडला. अमेरिकेचा मुख्य दुश्मन असलेल्या लादेनला अमेरिकेने कसं शोधलं आणि कसं त्याचा खात्मा केला, या आय बटनवर क्लिक करून व्हिडिओ पहा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब.